Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूपच सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. ॲक्च्युली ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन बनवणं खूप सोपं जाईल. त्याचबरोबर ह्या ब्लाऊज डिझाईनची कटिंगची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल आणि नक्कीच ह्या ब्लाऊज डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन तुम्हाला बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, चला तर मग आता छानशा डिझाईन बनवायला आपण सुरुवात करूया. तर बघा इथे बघू शकतात हा छान असा प्रिंटेड ब्लाऊज पीस आहे आणि फुलाला मॅचिंग असा म्हणजे थोडासा ब्लाऊज पीसला कॉन्ट्रास्ट आपण रेड कलरचा कपडा घेतलेला आहे आणि तो कपडा वापरून आता आपण खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. तर बघा मग सगळ्यात आधी आता तुम्ही इथे बघू शकतात की बॅक पार्ट, मेन फॅब्रिक आणि अस्तर असं दोन्हींचं आपण इथे कटिंग करून घेतलेलं आहे. आणि गळ्याची मार्किंग करण्याच्या आधी मी तुम्हाला या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे म्हणजे उंची वगैरे तर ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार कशा पद्धतीने मार्किंग स्टिचिंग करावी लक्षात येईल. तर बघा ब्लाऊजची उंची आहे 13, 1 इंच मार्जिन असं टोटल आपण इथे 14 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून टाकलेला आहे 2.5 इंच गळारुंदी आणि 5.5 शोल्डर. तर 2.5 इंच गळारुंदीची सुद्धा मी इथे मार्किंग करून घेतली आणि याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा आपण इथे घेतलेला आहे 5.5 इंचाचा. 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेपसुद्धा दिलेला आहे. आणि नंतर आपण इथून घेतलेला आहे छातीचा चौथा भाग, 8 चौक 32, 1.5 इंच मार्जिन असं टोटल 9.5ला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी जी काही गळ्याची मार्किंग आहे तर ती आपण अस्तरच्या बॅक पार्टवर करून घेणार आहोत. तर बघा मग तुमची जेवढी काही उंची असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं असतं. तर मी इथे 10ला मार्किंग करते, 9.5 गळा होता, 2.5 इंच पुन्हा गळा रुंदीची मार्किंग करायची आणि सगळ्यात आधी आपल्याला हा बॉक्स इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. कुठलाही गळा असो, ही बेसिक स्टेप आहे. आता हे ड्रॉ करून घेतल्यानंतर इथे द्यायचा आहे आपल्याला शेप. तर बघा आता हा जो काही म्हणजे गळ्याचा आकार आहे ना तर हा इथून आपला जो काही मुंडा आहे ना ते तिथे मॅच होणार आहे. तर बघा मग मी इथून अशी लाईन ड्रॉ करते, त्याआधी एकदा मोजून घेते डिस्टन्स किती येतोय. तर आपण 2 ते 2.25 इंचाला या पद्धतीने मार्किंग करून घेतली. जर तुमचा गळा छोटा असेल तर तो शेप वरती जाईल. ठीक आहे. त्यानंतर 1 इंच इथून आणि मग अशा पद्धतीने शेप दिलेला आहे. पुन्हा मी थोडासा इथून डार्क करते बघा, इथपर्यंत आणि इथून इथपर्यंत. तर ही आपली गळ्याची मार्किंग करून झाली. तर एक्झॅक्टली बरोबर मी त्यावरच कटिंग करून घेते. हे बघा ह्या पद्धतीने. तर बघा इथे ही गळ्याची मार्किंग झालेली आहे आपली फायनली. आता आपल्याला काय करायचं आहे की आपलं जे काही मेन फॅब्रिक आहे म्हणजे ब्लाऊज पीसचा बॅक पार्ट आणि अस्तरचा बॅक पार्ट इथे आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर बघा मग त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे की ब्लाऊजचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो ह्या पद्धतीने सरळ ठेवायचा आहे. त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे. बरोबर मध्यभागी तो मॅच करायचा आहे आणि इथे आपल्याला पिना लावून घ्यायची आहे. तर बघा मग एक पिन जी आहे ना तर ती आपल्याला सेंटरला सुद्धा लावायची आहे. म्हणजेच बघा इथे गळ्याच्या खाली बरोबर मध्यभागी आणि त्यानंतर दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक, म्हणजे काय त्यामुळे होईल आपला गळा जो आहे ना तर तो स्प्रेड होणार नाही, जेणेकरून शोल्डर उतरण्याचे चान्सेस राहणार नाही आणि आपल्या गळ्याचा आकारसुद्धा आपल्याला प्रॉपर जसा हवा आहे तसाच येईल. ठीक आहे, इथपर्यंत तर नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल. मी एकदा मोजून पण घेतलं की गळारुंदी बरोबर आहे की नाही. त्यानंतर सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडला साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवत आपल्याला कडेकडेने टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना कुठेही गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. काने कोपरे जे आहेत ना तर तिथे प्रॉपर अशी टीप आली पाहिजे, कारण आपण कॅनव्हास पेपर न लावता आता हा गळा रेडी करतोय. तुम्हाला जर असा गळा डायरेक्ट जमत नसेल प्रॉपर फिनिशिंग तर तुम्ही कॅनव्हास पेपर लावूनसुद्धा हा शेप रेडी करू शकता. ठीक आहे, तर बघा व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंगसहित गळ्याच्या साईडला मी इथे टीप मारलेली आहे. सगळ्या साईडने सेम मार्जिन ठेवायचं आहे पाव इंच. त्यानंतर आता आपण लगेचच कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घेऊयात. या स्टेपमुळे काय होईल की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही आपलं सोबतच फिनिशिंग साईज इथे रेडी होईल. आता इथे टीप मारून झाल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे म्हणजे ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा तर तो इथला आपल्याला बघा ह्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही एक्स्ट्राचा आहे तर तो सुद्धा आपण इथे कट करूयात. तर काटोकाट तंतोतंत आपल्याला इथे कट करायचा आहे, एक्स्ट्राचं काहीही ठेवायचं नाही आहे, कारण की ऑलरेडी टीप मारलेली आहे पाव इंच, तर पाव इंच एवढं मार्जिन आहेच. आता यानंतर बघा ह्या पद्धतीने आपल्याला इथे छोटे छोटे कट्स मारायचे आहे. महत्त्वाचं म्हणजे कट्स मारताना ब्लाऊजला कुठे कट जाणार नाही याची काळजी घ्यायची आणि जिथे कानेकोपरे आहेत ना तर तिथे सुद्धा प्रॉपर असं आपल्याला कट्स मारायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू त्यावेळेस त्याचा शेप प्रॉपर येईल आणि तो व्यवस्थित फोल्ड व्हावा यासाठी. तर बघा मग मी ह्या पद्धतीने इथे हा बॅक पार्ट सरळ करून घेतलेला आहे. त्यानंतर गळ्याचं शेप बरोबर बघा ह्या पद्धतीने आपल्याला प्रेस करून बाहेर काढून घ्यायची आहे. आणि आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याला द्यायची आहे दाबटीप. तर बघा आता इथे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की अस्तरचा आतला जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही, त्याचबरोबर ब्लाऊज डिझाईनची सुद्धा बिघडायला नको. आणि जिथे कानेकोपरे आहेत तिथे व्यवस्थित प्रॉपर बाहेर काढत दाबटीप द्यायची आहे. बघा मी बरोबर व्यवस्थित जसा शेप आहे ना तसंच इथे दाबटीप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आणि फायनल तुम्ही बघू शकता की किती प्रॉपर असा गळ्याचा शेपसुद्धा आलेला आहे आणि एकदम छान असं फिनिशिंगसहित आपला हा गळा रेडी झाला. त्यानंतर लगेचच आता कमरेच्या साईडला सुद्धा आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि तिथे सुद्धा दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरचा आतला कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून प्रॉपर असा फिनिशिंगसहित आपला ब्लाऊज रेडी होईल, बॅक पार्टसुद्धा अर्थातच रेडी होईल. तर बघा मग मी व्यवस्थित थोडं थोडं पकडत प्रॉपर असं फिनिशिंगसहित इथे दाबटीप देऊन घेतलेली आहे. आणि आता यावरून तुमच्या लक्षात येईल की गळा आणि कमरेचा पार्ट आपला दोन्ही सोबतच फिनिशिंग सहित रेडी झाला. इथे कुठे कमरपट्टी लावण्याची गरजसुद्धा पडलेली नाही आहे. आणि बघा ह्या पद्धतीने आता मेन फॅब्रिक आणि अस्तर आपण एकमेकाला जोडून घेऊयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जोडताना कुठेही गोळा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, नाहीतर मग पुन्हा फिनिशिंग बिघडेल आणि ते व्यवस्थित दिसणारसुद्धा नाही, असं फुगा वगैरे येईल ना, सो त्यामुळे व्यवस्थित. आणि महत्त्वाचं म्हणजे जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर हे एक्स्ट्राचं आपल्याला इथे कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. म्हणूनच ह्या पद्धतीने गळा आणि कमरेचा पार्ट रेडी झाल्यावर बॅक पार्ट आधी आपण एकमेकाला जोडून एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा पुढची डिझाईन बनवण्यासाठी. ठीक आहे, तर बघा हा बॅक पार्ट एकदम प्रॉपर असा फिनिशिंग सहित आपला रेडी झालेला आहे. ठीक आहे, आता हा बॅक पार्ट मी इथे साईडला ठेवून घेते. आणि मी म्हटलं होतं कॉन्ट्रास्ट कपडा म्हणजे रेड कलरचा कपडा आपण यूज करणार आहोत, तर तो घेते मी इथे. ॲक्च्युली जर का तुमच्या साडीमध्ये असा कपडा असेल तर तुम्ही तोसुद्धा यूज करू शकतात किंवा मग दुसरा मॅचिंगसुद्धा प्लेन असा यूज करू शकतात. तर बघा ह्या पद्धतीने डबल फोल्ड करून मी ही एक पट्टी इथे कट करून घेते. आता ही एवढी एकच पट्टी नाही, आपल्याला अजून एक पट्टी लागणार आहे, ही एवढी पुरणार नाही आहे, सो मी अजून एक पट्टी इथे कट करून घेते. आणि सगळ्यात आधी त्या दोन पट्ट्या आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे. तर बघा मी एक टीप मारून घेतलेली आहे. सरळ टीप मारल्यानंतर आता त्यावर दाब टीप द्यायची आहे, पण दाब टीपसाठी आपल्याला मॅचिंग दोरा लागेल, त्यामुळे मग मी इथे रेड कलरचा दोरा ओवून घेते, कारण प्रॉपर फिनिशिंग खूप महत्त्वाची आहे त्यासाठी. आणि आता पुढे पण आपल्याला ही पट्टी बनवण्यासाठी मॅचिंगच दोरा लागणार आहे, त्यामुळे मग मी इथे डायरेक्ट ओवून घेते. तर बघा सरळ करून पुन्हा त्यावर आपल्याला एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता दाबटीपमुळे काय होतं की कुठे जॉईंट आहे हे लक्षात येत नाही आणि फिनिशिंग छान येते. तर बघा ही पट्टी आपण ह्या पद्धतीने व्यवस्थित एकावर एक ठेवून घेऊयात आणि जिथे थोडंफार एक्स्ट्राचं असेल ना तर ते कट करून घेऊयात, म्हणजे दोन्ही पट्टी व्यवस्थित एकाच लेवलच्या रेडी होतील आणि डिझाईनसुद्धा मग कशी होईल, सेम होईल, कमी जास्त तिरकी वगैरे जाणार नाही. यासाठी बघा किंचित किंचित जिथे जिथे एक्स्ट्रा आहे ना तर ते आपण कट करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता हे कटिंग झाल्यानंतर आपल्याला महत्त्वाचं म्हणजे ह्या पद्धतीने बघा ते फोल्ड करायचे आहे आणि एक टीप मारून घ्यायची आहे. आता मी ही जवळजवळ 3 इंचाची पट्टी कट केलेली आहे आणि ती डबल फोल्ड करून बघा, एक महत्त्वाचं म्हणजे ही उलटी ठेवलेली आहे मी आणि त्यानंतर इथे टीप मारते. तुम्हाला 1 इंचाची हवी असेल पट्टी तर तुम्ही 1 इंचाची सुद्धा करू शकतात, पण मी इथे 1.5 इंचाची घेतलेली आहे.
तर बघा मग ह्या पद्धतीने पूर्ण पट्टीला आपण कडेकडेने टीप मारून घेऊयात. फक्त सेम मार्जिन राहील याची काळजी घ्यायची, म्हणजे पट्टी सेम रेडी होईल. आता ह्या पद्धतीने पूर्ण पट्टीला टीप मारून झाल्यानंतर ही पट्टी आपल्याला सरळ करायची आहे. तर मी स्क्रूड्रायव्हर असतं ना आपलं मोठं मशीनसोबत भेटतं बघा, तर ते इथे यूज करणार आहे. म्हणजे सुई धाग्याने पण करू शकतो, पण याने पण करता येतं. त्यामुळे मग मी डायरेक्ट आता बघा ह्या पद्धतीने थोडंसं अडकून घ्यायचं आहे आणि मग ते पूर्ण ह्या पद्धतीने बघा गोळा करून घ्यायचं आहे बरोबर. फक्त जे अडकलेलं आहे ना स्टार्टिंगचं ते निघणार नाही याची काळजी घ्यायची. जर असं आपल्याला तुम्हाला जर करता येत नसेल तर तुम्ही मग सिंपल असं आपली मोठी सुई आणि मोठा धागा असतो ना त्याने सुद्धा सरळ करू शकतात. तर बघा मग इथून पुन्हा मी बरोबर ओढून घेतलं आणि ही पट्टी आपली व्यवस्थित सरळ झालेली आहे. आता बघा जिथे टीप मारली होती ना तर तो भाग ह्या पद्धतीने मध्यभागी ठेवत आपल्याला ही संपूर्ण पट्टी प्रेस करून घ्यायची आहे. तुम्ही इस्त्रीने सुद्धा प्रेस करू शकतात. आता मी डायरेक्ट हातानेच करते कारण ते सेट होतंय, त्यामुळे काही गरज नाही आहे. ठीक आहे, हे बघा ही पट्टी आपली रेडी झाली. त्यानंतर ती सरळ करायची, एक प्लेट इकडून एक प्लेट तिकडून, समोरासमोर प्लेट्स टाकत टाकत आता आपल्याला पूर्ण ही पट्टी रेडी करून घ्यायची आहे. कारण तुम्ही पुढे बघायलाच काय अशा पद्धतीच्या प्लेट्स टाकत टाकत पट्टी बनवली ना की त्याची डिझाईन खूपच वेगळी तयार होते. तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की एवढं सुंदर डिझाईन तयार होऊ शकते. सोपी पद्धत आहे, फक्त एक प्लेट तिकडून एक प्लेट तिकडून, जशी स्टार्टिंगची सांगितली ना सेम तशीच, फक्त एवढंच आहे की एकदम म्हणजे डिस्टन्स नाही राहिला पाहिजे. त्यासाठी मग यासाठी आपल्याला कपडा थोडा जास्त लागतो. एकदम जवळजवळ असं बॉक्स प्लेट कशा असतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला जवळजवळ ह्या प्लेट्स टाकून घ्यायच्या असतात. एक इकडनं फोल्ड केली की एक तिकडनं करायची, म्हणजे समोरासमोर प्लेट्स व्यवस्थित फोल्ड करायचे आहे. मी म्हटलं ना गॅप नाही राहिला पाहिजे मध्ये, खाली पण नाही आणि वरती पण नाही, तरच ती पट्टी व्यवस्थित तयार होईल आणि आपली डिझाईनसुद्धा आपल्याला जशी हवी आहे तशी रेडी होईल. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं बघा एकसारखे बॉक्स प्लेट तयार होत आहे. डिस्टन्स सेम ठेवायचा आहे, तुम्ही छोट्या पण हे बॉक्स प्लेट तयार करू शकतात, तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे. तर मी मीडियम साईजच्या घेतलेल्या आहे, खूप छोट्या पण नाही आणि खूप मोठ्यासुद्धा नाही. आणि ही पट्टीसुद्धा मी म्हटलं ना की 1.5 इंचाची तयार होईल आता, म्हणजे आपण टोटल 3 इंचच घेतलं होतं. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही 2 इंच घेऊनसुद्धा ती 1 इंचाची पण करू शकतात, तुमच्यावर डिपेंड आहे. पण थोडं मोठं असलं तर ती डिझाईन छान तयार होते आणि लुक पण जसं पाहिजे नाही तसं येतं. त्यामुळे मग मी इथे जरा मोठी घेतलेली आहे आणि बॉक्स प्लेट पण बरोबर टाकले. आणि तुम्ही बघू शकता की ती प्रॉपर असं फिनिशिंग सहित आपली एकसारखी ही पट्टी इथे रेडी झालेली आहे. तर इथपर्यंत नक्कीच तुमच्या आता लक्षात आलेलं असेल. आता यानंतर काय करायचं आहे बघा, आपल्याला ते आधी चेक करूयात की ती पट्टी जी बनवलेली आहे ना तर ती आपल्याला पुरत आहे की नाही ते. तर बघा ह्या पद्धतीने बॅक पार्ट मी ओपन करते, इथून चेक करून बघितलं तर ती पुरते, ओके आहे, म्हणजे काही गरज नाही आता बनवायची. तर बघा सगळ्यात आधी आता ही पट्टी लावण्याच्या आधी महत्त्वाचं आहे की वरच्या साईडला मला लेस लावायची आहे.
तर बघा मी गोल्डन आणि रेड कलरच्या कॉम्बिनेशनची जी काही लेस आहे ना तर ती इथे यूज करते. तर आधीची थोडी चॉकलेटी होती, ही जरा रेड आहे, सो ही यूज करते. ठीक आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस यूज करू शकतात. आता हा जो काही कपडा होता ना ब्लाऊज पीसचा, हा प्रिंटेड होता, सो त्यामुळे मग मी गोल्डन रेड कलरची यूज केलेली आहे. जर का तुमचा प्लेन कपडा असेल तर तुम्ही सिम्पल गोल्डन जरी यूज केली तरीसुद्धा चालेल. तर बघा मग ह्या पद्धतीने ही लेस मी इथे लावून घेतलेली आहे आणि त्याला डबल टिपसुद्धा देऊन घेते. मी बऱ्याचदा सांगत असते, लेस तुमची जाड बारीक कशीही असो डबल टिप देत चालायची. त्याचे एक दोन फायदे असतात. महत्त्वाचं म्हणजे लेसवरती तरंगत नाही, दुसरं म्हणजे ते लवकर खराबसुद्धा होत नाही आणि तिसरी गोष्ट म्हणजे की फिनिशिंग खूप छान येते. आणि बघा मग एक साईडने लावल्यावर समोरासमोर दुसऱ्या साईडने सुद्धा मी लेस लावून घेते. त्रिकोण समोरासमोर केलेले आहे म्हणजे डिझाईन थोडी वेगळी अशी तयार होईल आणि ब्लाऊजला थोडं लूक पण छान येईल यासाठी. आणि सध्या ना ह्या त्रिकोणच्या लेसचं खूप ट्रेंड पण चालू आहे, सो तुम्हीसुद्धा ती यूज करू शकता. तर बघा एक साईडने लावून झालेली आहे, सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडला सुद्धा ती लेस लावून घेऊयात. हे बघा इथून बरोबर ती कडेकडेने, आणि मी इथे काही गळ्याच्या साईडला मार्जिन सोडलेलं नाही आहे. ठीक आहे, आणि फक्त इथपर्यंतच लावायची आहे बघा. आणि आता इथे सुद्धा मी डबल टिप देऊन घेते. आता इथे सुद्धा मी डबल लेअरमध्ये लावणार आहे. तुम्ही नुसती गोल्डन त्रिकोणची असते ना तर ती सुद्धा यूज करू शकतात, जर का कलर कॉम्बिनेशन यूज करायचं नसेल तर. आणि प्लेन कपडा असला की अजून उठून दिसते, जर सिम्पल गोल्डन जरी लावली तरीसुद्धा. तर बघा समोरासमोर थोडा डिस्टन्स ठेवून आता मी दुसऱ्या साईडने सुद्धा लेस लावून घेतलेली आहे. म्हणजे फायनली दोन्ही साईडच्या लेस लावून झालेल्या आहे, एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित दोन्ही लेअरमध्ये. ठीक आहे, आता यानंतर काय करायचं, आपण जी काही फ्रिल बनवून घेतलेली आहे ना तर ती आपल्याला लावायची आहे. तर आतला जो काही मुंड्याचं मार्किंग होती ना तर ती मी दोन्ही साईडने इथे करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला ही बघा बॉक्स प्लेटची फ्रिल ह्या पद्धतीने इथे लावून घ्यायची आहे. हे बघा, ठीक आहे. तर बरोबर आता मध्यभागी टीप मारत आपण ही फ्रिल बनवली होती ना, सेम तशीच बनवायची आहे. आता इथे तुम्ही ना प्रेस पण करू शकता, म्हणजे घडी घालून असं, पण मी काही करत नाही आहे कारण की याची पुढची डिझाईनला परत प्रॉब्लेम येईल जरी एक प्लेट जरी कमी पडली तरी. त्यामुळे मग मी फक्त थोडासा कर घेत ही फ्रिल इथे लावून घेतलेली आहे. ठीक आहे, आता जे लावल्यानंतर जे काही एक्स्ट्राचं आहे ना थोडंफार तर ते आपण कट करून घेऊयात. तर बघा मग मी ते कट करून घेते. ॲक्च्युली इथला धागा राहिला होता, सो मग टिप मारून घेतली. ठीक आहे, तर बघा हे कट केलं एक्स्ट्राचं, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा आपण इथे कट करून घेऊयात. आता काय करायचं आहे बघा आपल्याला पुढची जी काही डिझाईन आहे ना तर ती बनवण्याच्या आधी इथे बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात. तर काय करायचं, सेंटरपासून साधारणतः 4.5ला आपल्याला इथे मार्किंग करायची आहे आणि साईडनी अर्धा अर्धा इंचा, आणि उभा जो टक्स आहे ना तर तो 4 इंचाचा घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची पण मी मार्किंग करून घेतली आणि आता जी काही लाईन ड्रॉ केली आहे बरोबर त्यावरच ह्या पद्धतीने फोल्ड करत आपल्याला तिरका टक्स इथे टाकून घ्यायचा आहे. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे स्टार्टिंग एंडिंगला तो लॉक करायचा, जेणेकरून टक्स लवकर निघण्याचे चान्सेस राहणार नाही, म्हणजे ब्लाऊजसुद्धा आपला लवकर खराब होणार नाही.
सेम त्याच पद्धतीने बघा दुसऱ्या साईडला सुद्धा मी इथे टक्स टाकून घेते. तिथे सुद्धा डबल टिपसुद्धा दिली आणि व्यवस्थित लॉकसुद्धा करून घेतला. फायनली इथे दोन्ही साईडचे आपले टक्स टाकून झालेले आहे. त्यानंतर आता बघा इथून मी ना ती जी काही फ्रिल होती बॉक्स प्लेटची तर ते मुंड्याच्या साईडला टीप मारून पॅक करते, म्हणजे डिझाईन पुढची बनवून आपल्याला सोपं जावं यासाठी आणि फिनिशिंग पण व्यवस्थित येईल, मग बाही वगैरे जोडणं पण आपल्याला सोपं जावं या म्हणूनच. तर बघा मग व्यवस्थित एकसारखं किंचितसं पण कट करून घेतलं म्हणजे बरोबर मुंड्याचा शेपसुद्धा प्रॉपर आलेला आहे. ठीक आहे, आता इथपर्यंत नक्कीच लक्षात आले असेल. त्यानंतर काय करायचं आहे बघा, आता आपल्याला जी काही सुई असते आपली हात शिलाईची, आपण हुक लुकला किंवा हात शिलाईला वापरतो, तर त्याच सुईचा यूज करायचा आहे आता. तर फ्रिल ज्या कलरची असेल ना तर त्याच कलरचा दोरा शक्यतो यूज करायचा आणि चार पदरी दोरा आपल्याला इथे ओवून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जे काही आता टाके टाकणार आहोत तर ते पॅक टाकले जातील, मग आपल्याला डबल डबल टाकण्याची गरज पडणार नाही. एक टाका टाकला तरी ते पॅक राहावं यासाठी. तर बघा मग काय करायचं आहे, आता सुईवरती काढली सगळ्यात आधी खालनं वरती, हां. त्यानंतर बघा इथं गोल्डन मनी घेतलेले आहे आणि ह्या समोरच्या समोरच्या प्लेट्स बघा ह्या पद्धतीने पॅक करायचं आहे आणि मग पुन्हा त्यामध्ये एक गोल्डन मनी होऊन पुन्हा एक गाठ टाकली बघा. आणि मग आता सरळ खाली सुई न्यायची आहे, जास्त खेचायची नाही. पुन्हा दुसऱ्या बॉक्स प्लेटमधून काढली, पुन्हा बघा ते दोन जे काही फुलांसारखं होतं ना म्हणजे प्लेट्स वरच्या, तर त्या पॅक केल्या, त्यामध्ये पुन्हा गोल्डन आपण इथे मनी टाकलेला आहे, पुन्हा वरती काढलं, पुन्हा नेक्स्ट बॉक्स प्लेटमध्ये आलं बघा बरोबर सेंटरला, तर त्या दोन बरोबर लेअर घ्यायची आहे, पॅक करायचं आहे या पद्धतीने आणि पुन्हा त्यामध्ये गोल्डन मनी टाकलेला आहे. इथे तुमच्या लक्षात येईल की एकदम छान असं अबोलीचं फुलांचं लूक आलेलं आहे बघा. सेम तीच स्टेप आता पुन्हा करायची आहे, बरोबर सेंटरमधून काढलं की हे दोन एक गाठ टाकायची म्हणजे ते पॅक होतील आणि पुन्हा एक टाकायची म्हणजे मनी त्यामध्ये पॅक होईल आणि मग पुन्हा सुई खाली न्यायची. आता चार पदरी दोरा होता त्यामुळे मग ती स्टेप आपण कमी टाईम केली तरीसुद्धा ते पॅकच होणार आहे, लवकर खराब होणार नाही. सेम ह्याच पद्धतीने आता पूर्ण आपण हे रेडी करून घेऊयात. तर बघा मग फायनली सगळे आपण ते पॅक करून त्यामध्ये मस्त असं गोल्डन मनी टाकून हे अबोलीचे फुलं रेडी करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं लूक आलेलं आहे. म्हणजे इतकी सोपी पद्धत आहे आणि त्याला इतकं सुंदर लूक येते की तुम्ही इमॅजिनसुद्धा करू शकत नाही की फक्त सिम्पल अशी आपण म्हणजे बॉक्स प्लेटची फ्रिल रेडी केलेली आहे. त्यानंतर पटापट पटापट फक्त ते दोन लेअर पॅक करून त्यामध्ये गोल्डन मनी टाकला आहे. आता हा मनी 2-3 साईजमध्ये अवेलेबल असतात, तर छोटा मोठा खूप मोठा खूप छोटा तुम्ही तुमच्या आवडीनुसार यूज करू शकता. तर मी इथे जरा मीडियमच यूज केलेला आहे. तर खूप सुंदर असं हे फुलं तयार झालेले आहे बघा, बघितल्यावरच लक्षात येते की किती छान दिसत आहे. आणि वरतीसुद्धा बघा एक मी लेस यूज केलेली आहे.
जे काही पायपिंगची हँगिंगची रेडीमेड लेस असते ना, तर ती. तर तुम्हाला जर वाटत असेल तर ब्लाऊजची पट्टी करून त्याला ही लेस लावू शकता तुम्ही किंवा सिम्पल not लावायची असेल तरी लावू शकता. पण सध्या ह्या लेसचं सुद्धा खूप ट्रेंड चालू आहे आणि ह्या लेसमुळे ना खरं तर ब्लाऊजला खूप सुंदर असं लूक येतं. सो अशी पॅटर्नची लेस तुम्हीसुद्धा नक्की यूज करून बघा असं मला वाटतं, म्हणजे तुमच्या ब्लाऊजलासुद्धा खूप सुंदर असं लूक येईल. महत्त्वाचं म्हणजे ही लेस थोडी लूज सोडायची आहे, कारण घातल्यानंतर गळा आपला हा स्प्रेड होतो बघा, त्यामुळे मग थोडी लूजच ठेवायची आहे तुमच्या गळ्याच्या अकॉर्डिंगली. ठीक आहे. तर बघा मग अशा पद्धतीने खूप सुंदर असं साडीला मॅचिंग पाव मीटर म्हटलं तरीसुद्धा चालेल किंवा कॉन्ट्रास्ट कुठलाही कपडा यूज करून आपण एक खूप सुंदर अशी अबोली स्टाईल किंवा फुलांची, अबोलीची फुलं कशी असतात त्या टाईपमध्ये ते फुलं रेडी झालेले आहे. फुलांची अशी खूप छान अशी डिझाईन इथे बनवलेली आहे. सो अशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुमच्या ब्लाऊजला आणि साडीला खूप सुंदर असं लूक येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लूक येणारी ब्लाऊज डिझाईन तुम्हाला सहजच बनवता यावी यासाठी. सो नक्की ट्राय करून बघा. आणि याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असेल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज बनवता येईल. ठीक आहे, चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ओके, चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.